Shiv Sena गटाचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचा वाढदिवस म्हणजे शिवसेना कार्यकर्त्यांसाठी एक मोठा उत्सवच. आपल्या लाडक्या नेतृत्वाचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्याच्या हेतूने शुभम विजय चौगुले युवा मंच यांच्या माध्यमातून चिंचपाडा येथील क्रिकेटच्या मैदानात भव्य दिव्य अशा अंडरआर्म्स क्रिकेट स्पर्धाचे दोन दिवसीय आयोजन करण्यात आले असून या क्रिकेट सामन्याच्या शुभारंभ सोहळ्यात उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे औक्षण करण्यात आले. तसेच त्यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच या अंडरआर्म्स क्रिकेट सामन्याचे जगदीश गवते व इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून उद्घाटन करण्यात आले. यावेळी नाणेफेक करून दोन्ही संघांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी समाजसेवक अमित चौगुले, शुभम चौगुले व जगदीश गवते यांनी जोरदार फलंदाजी करत सामन्याचा आनंद घेतला. तसेच सायंकाळच्या वेळी जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी नगरसेवक बहादूर बिष्ट, विभाग प्रमुख रेवेंद्र पाटील, गगनदीप सिंग, हरजीत सिंग यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचा केक केक अनोख्या रीतीने सजावट करून कापण्यात आला. यावेळी त्यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता, माझे लहान भाऊ शुभम चौगुले यांनी आज इथं एक असे भव्य असा अंडरआर्म स्पर्धा क्रिकेटचा आज सामना ठेवलेला आहे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. आता चिंचपाडा म्हणजे आम्ही इथं सात एक म्हणजे वाट बघत असतो की बारा मार्च कधी येतो, एक सण म्हणून साजरा करतो आम्ही चिंचपाड्यात. तुम्ही बघू शकता काल हळदी कुंकू होतं, बरेच ठिकाणी काल आम्ही साहेबांचा वाढदिवस साजरा केला. सगळे आमचे जुने सहकारी साहेबांचे जे एकदम सहकारी आहेत साहेबांचे, त्यांच्यासोबत आम्ही ज्येष्ठ नागरिकांसोबत साहेबांचा वाढदिवस साजरा केला. सगळे महिला आज इथं शुभम चौगुले यांनी एक एक क्रिकेटचं आयोजन केलं, सगळे युवकांसाठी एक क्रिकेटचं आयोजन केलं. मला वाटतं प्रथमच आज एवढ्या वर्षांनी चिंचपाड्यात एक भव्य असं एक नियोजन केलेलं आहे. आणि साहेब स्वतः आता तुम्ही बघू शकता केक कापून गेले. साहेबांना एक चिंचपाड्यात आल्यानंतर एक वेगळं वातावरण लागतं, साहेबांना ते जुन्या आठवणी, एक आमचा नेहमी प्रयत्न असतो की साहेब आता कसं एकदम असं बिझी शेड्यूलमध्ये पण साहेब पण वेळ काढून साहेब त्याच्यात चिंचपाड्यात येऊन सगळ्या लोकांबरोबर सण सा आपला ब वाढदिवस साजरा करतात. हेच सगळ्यात आमचं महत्त्वाचं महत्त्व असतं. आणि तुम्ही बघू शकता इथं युवकांचा प्रतिसाद किती आहे. सगळे मला वाटतं पूर्ण डिगा विभाग रबालेपासून पूर्ण डिगा झाला आमचं चिंचपाडा, हिल्टनपाडा, विष्णुनगर, गणपतीपाडा, रामनगर, ईश्वरनगर, सर्व ठिकाणी आम्ही टीम एक स्थानिक प्राथमिक पहिला त्यांना प्राधान्य दिलं आणि आम्ही त्यांच्यासाठी एवढं नियोजन केलं. तुम्ही बघू शकता हाच आमचा हेतू होता. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आता विजय चषक शुभम चौगुले यांनी आयोजित केला आहे आणि आम्ही ठरवलं आता की दरवर्षी हा विजय चषक अकरा मार्च आणि बारा मार्चला इथं आम्ही आयोजन करणार. आणि कालच साहेबांनी एक मोठी घोषणा केली आहे. त्यांच्या त्यांनी काल एक घोषणा केली की पुढच्या वर्षी साहेब बारा मार्च हा कुठे न साजरा करता फक्त चिंचपाडा लोकांमध्ये ह्याच ग्राउंडवर इथंच मॅचसोबत आपण इथं पुढ साहेबांनी एक कमिटमेंट दिली आहे की पुढच्या वर्षी सगळ्या माझ्या चिंचपाड्याच्या लोकांसोबतच आज नेक्स्ट बड्डे साजरा करणार.
आज पहिले तर मी प्रथम तर अ, अ, माझे मोठे बंधू असतील, ममितदादा असेल, अमितदादा असेल, आज ह्यांच्या सहकार्यामुळे आज एवढं मोठं नियोजन आज इथं मी करू शकलो. तसेच अ, साहेबांचा साथ तर नेहमीच असतो. आज मला खूप वर्षापासून साहेबांसाठी म्हणजे अ, मला काही ना काही मोठं असं करायचं होतं आणि मी आता बोलू शकतो की ते माझं स्वप्न मी ते पार पाडलं आज. आणि दरवर्षी ह्यापेक्षा अजून मोठं करत जाईल आणि अजून असंच वाढत जाईल हे कार्यक्रम, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला खरं तर बघायला गेलं तर छत्रपती उदयन महाराजांचं मी बॅनर बघितला होता साताऱ्याला, मग तिथून मी प्रेरणा घेतली. तसंच हा बॅनर इथून नाही तर बारामतीवरून हा बॅनर इथं आला आहे. ह्या बॅनरला बनवायसाठी पंधरा ते अ, सोळा तास लागलेत. हे रात्र दिवस अ, तो बॅनर उभा करायला वेळ गेला आहे. हे तुम्हाला असं वाटतं की आकर्षक दिसतं, पण ह्याच्या पाठचा जो मेहनत आहे ती खरंच अ, ज्यांनी पण ती संकल्पना केली आहे ती खरंच त्यांना सलाम आहे.